नालासोपारा पूर्वच्या यमुना गोविंद शिक्षण संस्थेचे नूतन विद्यालयाचे बिनअनुदानित शिक्षकांचे बेमुदत साखळी उपोषण पालघर जिल्हा कार्यालयासमोर सुरू होते. संच मान्यता, वैयक्तिक मान्यता व अनुदान आणि नुकसान भरपाई या प्रमुख मागण्यांसह बेमुदत साखळी उपोषण सुरू होते.
ह्यामध्ये आहे असं की ज्या शिक्षकांची वैयक्तिक मान्यता नाही, ती मान्यता हवी आहे आम्हाला, कारण 2010ला त्यांना नियुक्त केलं आहे, पण आतापर्यंत अजून आम्ही भरपूर वेळा प्रयत्न करूनसुद्धा त्यांना वैयक्तिक मान्यता देण्यात आलेली नाही आहे. कागदपत्रांची पूर्ततासुद्धा केली, पण तरी पण काही ना काही चुकी त्रुटी काढतात आणि वैयक्तिक मान्यता द्यायला टाळतात.
किती दिवसापासून हे साखळी उपोषण सुरू आहे?
ह्या अगोदर आम्ही 2022ला 56 दिवसांचं केलेलं आणि त्या पूर्तता केली नाही त्यांनी, म्हणून पुन्हा आता 20 तारखेपासून बसलेले आहेत, 20 फेब्रुवारीपासून, आणि ते बेमुदत आहे, असं नाही आहे किती दिवसाचं.
किती शिक्षक याच्यामध्ये सहभागी आहेत?
सध्या आत्ता तरी 11 शिक्षक आहोत आम्ही आणि साखळी उपोषणाने आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.